छावा संघटनेचे नेते विलास पांगरकर एका अपघातात जखमी झालेत. त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे हे नाशिकला आले होते. पांगारकर यांच्याशी हितगुज झाल्यानंतर जरांगे प्रसारमाध्यमांना सामोरे गेले. आरक्षण मिळालं तरच निवडणुका होतील, नाहीतर कुणाच्याही अंगाला गुलाल लागू देणार नाही, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय.
जर हा समाजाची नाराजीची लाट जर मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना अंगावर घ्यायची नसेल तर त्यांना सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करून गॅजेटचं जे 5-6 विषय राहिले ते घ्यावं लागणार आहे. त्यांना असं अन्यायकारक निर्णय लादून चालणार नाही समाजावर, कारण आज करोडोनं समाज हा रस्त्यावर आज 7 महिने झाले आणि त्यांची चेष्टा केल्यासारखं सरकार करणार नाही, नसता समाजाला नाविलाजानं निर्णय बदलावा लागणार आहे. नाही मग तीच आमची शोकांतिका आहे की आम्ही ज्यांना मोठं केलं, समाजानं जनतेनं ज्यांना मोठं केलं, त्यांच्याकडून अपेक्षा होत्या, त्यांनीच नेमका त्या अपेक्षेचा बळी घेतला आहे. आज बघा तुम्ही, या मराठा आरक्षणामुळे 350पेक्षा जास्त मराठ्यांच्या लेकरांना आत्महत्या केल्यात. जवळपास हजारो पोरांवरती गुन्हे दाखल झाले, माता माऊल्यासुद्धा रस्त्यावरती. पण पूर्वी असं होतं की राजाला दया यायची, पण आताच्या राजाला फक्त स्वार्थ आणि सत्ताच दिसते. पण मी या नाशिक शहरातून महाराष्ट्रातल्या समाजाला सांगतो की यांनी जर असे अन्यायकारक निर्णय घेतच राहिले, जाणून बुजून निवडणुकाच्या आचारसंहितेच्या नावाखाली पुन्हा पुन्हा मराठ्यांचे प्रश्न जर दाबून ठेवले तर यांचा जीव हा सत्तेत, राजकारण्यांचा जीव सगळ्यात जास्त गुलालात असतो आणि मग गुलाल आयुष्यभर लागू द्यायचा का नाही हा मराठ्यांनी निर्णय घेणं आता अत्यंत गरजेचं आहे, कारण हा शेवटचा क्षण आहे. आता मराठा समाजाच्या पदरात पडणारं आरक्षण जर मराठ्यांच्या पोरांना मिळवून द्यायचं असलं आणि सरकारनं जर जाणून बुजून पुन्हा एकदा निवडणूकच लादली आणि आपली सगळ्या स्वारींची अंमलबजावणी नाही केली तर यांचा जीव आपल्याला ओळखावा लागणार हे नेमका कशात आहे. तर प्रत्येक राजकारण्यांचा जीव हा सत्तेत गुंतलेला आहे. सत्ता आणि त्याभोवती फिरणारे सगळे त्यांचे चक्र, आर्थिक असतील, सामाजिक असतील, सगळे त्यांना गुलालच न लागू देणं हे मराठ्यांना काम करावं लागणार आहे. त्याशिवाय मराठ्यांना मग न्याय नाही मिळणार.
सरकारला आरक्षणाचं गांभीर्य नाही. 6 कोटी बांधवांचा हा प्रश्न असून 350पेक्षा अधिक बांधवांनी आत्महत्या केल्याचं ते म्हणाले. त्यांचे योगदान सहजासहजी वाया जाऊ देणार नाही, असंही मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.